नमस्कार, <clears throat> सकाळच्या फेसबुक लाईव्हवर मी पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करतोय. KaranRajkaran मालिकेत आपण आत्ता पोचलेलो आहोत Shirur विधान Shirur लोकसभा मतदारसंघातल्या लोणी काळभोरमध्ये. हायवेवरचं गाव आहे, ट्रॅफिक प्रचंड आहे. गेल्या पंधरा वीस वर्षात रस्त्यामुळे या गावाचं पण रूप बदललेलं आहे. आपल्याबरोबर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, Shivsena, भाजप अशा सगळ्याच पक्षांचे कार्यकर्ते इथं जमलेले आहेत. आपण इथल्या स्थानिक Sakal ऑफिसच्या दारात आहोत. आपण मगाशी काही वेळापूर्वी AmolKolhe ंना भेटलो, त्यांनी त्यांनी आत्ताच्या खासदारांना दिलेलं आव्हान आपण ऐकलं. आपण शिवसेनेच्या सद कार्यकर्त्यांपासून सुरुवात करणार आहोत. इथं या मतदारसंघात या भागात प्रचार करताना शिवसेनेचे काय भूमिका आहेत? शिवसेनेपासून मी सुरुवात करतो. काय प्रचाराचे मुद्दे आहेत तुमचे?
आता या ठिकाणी खासदार शिवाजी आढळराव पाटलांनी जी विकासाची कामं केलेली आहेत तोच पहिला अजेंडा असणार विकासावरती. आपण या ठिकाणी तुम्ही आले आलेला रस्त्याने जर तुम्ही टोलनाका पाहिला असेल त्या ठिकाणी पंधरा नंबर ते टोलनाक्यावरून अतिशय गर्दीचं ठिकाण होतं. त्या ठिकाणी चाळीस कोटी रुपये खर्च करून चौपदरी रस्ता खासदार शिवाजी आढळराव पाटील यांनी केलेला आहे. तो आमचा प्रामुख्याने ह्या रोडचा सगळ्यात मोठा विकासाचा मुद्दा असणार आहे. त्या या ठिकाणी जुना कॅनॉल, बेबी का कॅनॉल हा युती शासनाच्या काळात चालू झाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना या ठिकाणी पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे. त्यामुळे हे आम्ही जे काही प्रचार करणार आहोत ते विकासाच्या मुद्द्यावरच करणार आहोत.
राष्ट्रवादीचं कोण आहे इथं मला बोलायचं, थोडंसं पुढे. काय हे मान्य आहे तुम्हाला, हे सगळे मुद्दे तयार झाले तर मग राष्ट्रवादीचा उमेदवार काय प्रचार करतो?
राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, आर पी I, Kawade गटनी शेतकरी कामगार पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना आघाडीचे जे उमेदवार यावेळेस दिलेले आहेत, डॉक्टर अमोलजी कोल्हे, एक नवीन आणि फ्रेश चेहरा, एक चरित्र अभिनेता म्हणून त्यांनाही घराघरात पोहोचले असल्या कारणानं त्यांची ओळख तर सगळीकडे पोहोचलेलीच आहे, परंतु एक अभ्यासू M B B S doctor झालेला एक अभ्यासू व्यक्तिमत्व यावेळेस आदरणीय पवार साहेबांनी निवडलेलं आहे. आणि आज आपण पाहिलं असेल गेली पंधरा दिवसामध्ये जी प्रचाराची रणधुमाळी संपूर्ण मतदारसंघामध्ये जाते, ज्या ज्या ठिकाणी उमेदवार जात आहेत, आबालवृद्ध, महिला, युवती, युवक मोठ्या संख्येने उमेदवाराचं स्वागत करण्यासाठी आणि वाजत गाजत त्या ठिकाणी स्वागत करतायत. एक परिवर्तनाचे मुद्दे असे म्हणाल तर आदरणीय पवार साहेब या जिल्ह्याचे सुपुत्र आदरणीय अजितदादा असतील, सुप्रियाताई असतील, यांनी कामाचा डोंगर या ठिकाणी उभा करून ठेवलेला आहे.
पण प्रचाराचे मुद्दे काय मांडतात?
आपल्या सगळ्यांना असे हा शेतीचा परिसर आहे, शेतकरी किती पिचलेला आहे गेल्या पाच वर्षामध्ये आपण पाहिलं. भारतीय जनता पक्ष असेल, Shivsena नेते मोठ्या आविर्भावामध्ये सांगतात की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी केली, परंतु गावोगावी आम्ही ज्यावेळेस जातो त्यावेळेस कुठलाही शेतकरी हात वर करत नाही की आम्ही आम्हाला कर्जमाफी झालेली आहे. आणि शेतीमालाचे भाव म्हणताल तर अतिशय दुरावस्था या पाच वर्षामध्ये शेतकऱ्याची झाल्या कारणानं शेतकरी मात्र परिवर्तनाच्या या लाटेमध्ये सामील झालेला आहे.
भाजपचं कोण हे मान्य आहे का की शेतकऱ्यांचे प्रश्न इथं बऱ्यापैकी काम त्याच्यावर झालेलं आहे?
नाही, शेतकऱ्यांचे प्रश्न आजच निर्माण झालेले नाहीत. शेतकऱ्यांचे प्रश्न गेल्या वीस वर्षापासून काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये सुद्धा अक्षरशः आमच्या परिसरामध्ये ऊस हा शेतातनं बांधावरती विकत प- ऊस तोडणी कामगारांना पैसे देऊन बाहेर काढावा लागलेला आहे.
या अनेक प्रसंगाला पूर्वी सामोरं जावं लागलेलं आहे. कांद्याचाही प्रश्न तोच आहे. परंतु आज देशासमोर जे काय आव्हान आहे, मोदीजींची देशाला गरज आहे आणि मोदीजींनी जे काय गेल्या पाच वर्षामध्ये घेतलेले निर्णय आहेत आणि म्हणून शिवाजीराव आढळराव दादा पाटलांना जे केंद्रामध्ये जे काय आम्हाला पाठवायचं आहे ते मोदीजींचं काम पाहून त्या ठिकाणी सर्व जनता त्या ठिकाणी मतदान करणार आहे.
म्हणजे मोदी फॅक्टर हाच तुम्ही इथं वापरणार आहात.
त्यामुळं मोदी फॅक्टर मोदी फॅक्टर पंधरा वर्षामध्ये दादांनी सुद्धा कामं केलेली आहेत.
मग आढळरावांनी पंधरा वर्षात केलेल्या कामाचं
तसं पाहिलं तर मग आत्ताच्या उमेदवारांना मग गावसुद्धा सांगता येणार नाही. दादांना प्रत्येक गावातले कार्यक्रम आहेत, प्रत्येक गावातले प्रश्न माहिती आहेत, प्रत्येक तालुक्यातले प्रश्न माहिती आहेत. त्यामुळं तो कसं असतं, शेवटी पंधरा वर्ष माणूस खासदार म्हणून आहे तर निगेटिव्हिटी थोडी लोकांना असं वाटतं की नवीन माणसाकडे कुतूहलाने ते लोक पाहतात. परंतु मुंबईमधलं जर उदाहरण आपण गोविंदाचं पाहिलं तर लोकांनी सेलिब्रिटीला त्या ठिकाणी निवडून दिलं, पण राम नाईकांसारख्या चांगल्या नेत्याला घरी बसावं लागलं. पण ती चूक लोकांना पाच वर्षांनी समजली. म्हणजे अशी चूक लोकांनी इथं तरी होणार नाही. हा ग्रामीण भाग आहे आणि म्हणून शिवाजीराव दादा आढळराव का पाटलांचं काम हे जुन्नरपासून या हवेली तालुक्यापर्यंत एक चांगल्या प्रकारचं काम आहे. शेवटी खासदारांनी काय ग्रामपंचायतीमध्ये सदस्यांसारखं येऊन काम करायचं नाही आहे. शेवटी हायवेचे निर्णय असतात, रेल्वे ट्रॅकचे निर्णय असतात, एअरपोर्टचे निर्णय असतात, अनेक धोरणात्मक निर्णयाला त्या ठिकाणी तिथं ती बाजू खऱ्या अर्थानं खासदारांनी मांडायची असते. त्यामुळे छोट्या प्रश्नांच्या विषयी इथं येऊ शकत नाही.
माझा सहकारी अशोक पुढच्या मुलाखती घेतोय.
तुम्ही काय सांगाल? त्यांनी म्हणलं की पूर्ण मुद्द्यावरती निवडणूक लढायला पाहिजे
एक काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून मी सांगतो, Shirur लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रीय पक्षांचा म्हणजे काँग्रेस झाला आणि भाजप प्रत्येक वेळेला चालू करणं परंतु कुठल्याही प्रकारचं एक पाऊल पुढे टाकलेलं नाही.
आहेत आणि महिलांचं राजकारण वगैरे असे सातत्यानं मुद्दे समोर केले जातात. काय महिलांचे काय प्रश्न आहेत, काय प्रचारात मुद्दे आणले जातात का?
हा, महिलांचे प्रश्न आणले जातात, पण मोदी साहेबांची सत्ता आल्यानंतर जे केंद्र शासनाच्या योजना आहेत त्या तळागाळात पोहोचायच्या. मग प्रधानमंत्री कौशल्य योजनेतनं आतील भागातील महिलांना सर्वांना आम्ही प्रशिक्षण देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम केलेलं.
किंवा अलीकडे त्यांचं म्हणणं आहे की पूर्ण योजना वगैरे महिलांसाठी मोदी सरकारने व्यवस्थितरित्या पार पाडलेली. काय तुम्हाला सांगायचं?
मी स्मिता नॉटन राष्ट्रवादीचं काम करते. तर आजचा जो मुद्दा आहे की लोकसभेचे इलेक्शन, की जसं सांगितलं की जे नेते जे आहेत, आता जो Shivsena चा उमेदवार असेल किंवा आमच्या आता आघाडीचे जे उमेदवार आहेत की जे कोल्हे साहेब, डॉक्टर कोल्हे, नवीन चेहरा जरी असला, कलाकार जरी असला, तर की आठ दिवसापूर्वी सांगितलं दुसऱ्या उमेदवारांनी की कलाकार म्हणून त्यांनी घरी बसावं, त्यांनी राजकारणात येऊ नये, त्यांनी कलाकार म्हणून फक्त कलाकारच त्याच्यामध्ये दाखवावं, त्यांचं गुण काय असतील ते. परंतु महिलांच्या दृष्टिकोनातून तुम्ही जर सांगितलं तर आदरणीय देशाचे नेते जे आहेत आमचे शरदचंद्रजी पवार साहेब, त्यांनी मंडल आयोगाची स्थापना केली. आज महिलांना जे व्यासपीठ मिळालेलं आहे की ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब.
आणि सुप्रियाताई सुळे त्यांच्या माध्यमातून महिलांसाठी आज अनेक उपक्रम हे सुरू झालेले आहेत. बचत गटाचं जे जाळं पहिल्यांदा सुरुवातीला जे उभं झालेलं आहे ते आदरणीय सुप्रियाताईंच्या माध्यमातून झालं. संपर्क आणि यातून योजना, घरामध्ये मुलगी जन्माला येते तिच्यासाठी जो जी योजना आहे ती सुद्धा आमच्या राष्ट्रवादीच्या माध्यमातून केलेली आहे. केंद्र शासनाने तो बीजेपी म्हणजे आमच्या राष्ट्रवादीच्या काळामध्ये जे चांगले निर्णय घेतले ते आम्ही अगदी ग्राउंड लेवलला ते आम्ही करत असताना एक सुंदर अशी बाजारपेठ देखील ह्या माध्यमातून आम्हाला राष्ट्रवादीच्या माध्यमातून महिलांसाठी मिळालेले आहे. आणि सर्वप्रथम की आज तेहतीस टक्केचं आरक्षण हे महिलांना जे मिळालेलं आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब साहेबांमुळेच मिळालेलं आहे पन्नास टक्के. आणि त्या माध्यमातून सर्व महिला आज आमच्या सरपंच देखील असतील त्यासुद्धा म्हणजे बीजेपीच्या जरी असल्या तरी त्या आज पवार साहेबांच्या माध्यमांमुळेच आज त्या त्यांचे विचार व्यासपीठावरती खुलेपणाने मांडतात.
बीजेपीच्या सरपंच जरी इथं असल्या तरी त्या फक्त पवार साहेबांमुळेच सरपंच होऊ शकल्यात असं त्यांचं म्हणणं आहे. काय म्हणायचं तुम्हाला?
ऐका, महिला बाहेर पडती पण ती सरपंच झाली जरी आता म्हणतात टक्के पन्नास टक्के महिला तेवढं प्राधान्य का महिला एवढ्या सरपंच म्हणून काम करत होते का? आज मोदी साहेबांमुळं आज मी तळागाळापर्यंत ह्या योजना सरकारी योजना पोहोचू शकत होता. सरपंच म्हणून बरेच जण कामं केली पण आजपर्यंत त्यांनी कोणतीही योजना ग्राउंड लेवलला पोहोचवलेली नाही आहे. कदम वस्तीमध्ये आम जनतेला कुणालाही विचारा की सरकारी योजना केंद्र शासनाच्या योजना राबवलेल्या आहेत का नाही. आज मी एक सरपंच म्हणून जरी काम असेल ह्या म्हटल्या जरी पन्नास टक्के दिलंय पण आहे ना योजना पोहोचवणं हे काम महत्त्वाचं आहे, कारण काम विकास व्हायला पाहिजे.
नुसतं आरक्षण <clears throat> नुसतं आरक्षण देऊन काही होत नसतं, त्या योजना लोकांपर्यंत पोहोचवायला पाहिजे.
योजना ह्या ज्या आहेत केंद्र सरकार जरी आपल्यासाठी देत असेल त्याचं पॅकेज तरी महाराष्ट्र लेवलला किंवा राज्य लेवलला ज्या आमच्यापर्यंत येतात तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम याच्यापूर्वी सुद्धा म्हणजे आदरणीय पवार साहेबांच्यामुळेच आज ज्या सरपंच असतील महिला आणि त्यांचे विचार जे मुक्तपणे मांडतायत त्यांना जी मुक्त अशी बाजारपेठ जी मिळालेली आहे ती फक्त मी तर म्हणेन राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या काळामध्ये ह्या गोष्टी झालेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट की त्या जरी म्हणत असेल की आज त्यांच्या काळामध्ये काम नसतं, राजकारण हे विकासाचं नसू नये, कारण विकास जर बोलला तरच कुठला नेता कुठला चांगला आहे हे समजतं. आणि मला असं वाटतं की आज ज्या महिला त्यांचं जे मुक्तपणे विचार मांडतात हे राष्ट्रवादीच्या काळामुळे.
पंधरा वर्षापासून संसदेचं इथल्या प्रतिनिधित्व Shivsena चे खासदार करतात, तर तुमचं काय म्हणणं आहे की खासदारांची भूमिका काय आणि कसं असायला पाहिजे?
खासदारांची भूमिका ही सगळ्यांपुढे स्पष्ट आहे आणि आत्तापर्यंत तसं पाहिलं तर पंधरा वर्ष दादा हवेलीत काम नाही करत आहे, पाच वर्ष आधी खेडमध्ये, हे सगळ्यांनी पहिलं जाणून घ्या. पाच वर्ष आधी इथे नव्हते, पाच वर्ष ते खेड त्या मतदारसंघात काम करत होते आणि ह्या मतदारसंघात दहा वर्ष काम करतायत.
आणि ह्या दहा वर्षात दादांनी जी कामं केलेली आहेत, प्रत्येक गावात निधी पडलेला आहे, प्रत्येक गावात तळागाळात दादा गेलेले आहेत. आणि आत्तापर्यंत लोक म्हणतात दादा समोर आले नाहीत, खासदार दिसत नाहीत, खासदारांचं तोंड दिसत नाही, कामं नाही. मला सांगा, ह्याच्या आधीच्या खासदाराचं कधी तोंड पाहायला मिळत नव्हतं किंवा त्यांनी टाकलेला निधी आणि आत्ताच्या खासदारांनी टाकलेला निधी ह्याचं तुम्ही कम्पेअर करा आणि त्याच्यानंतर खासदारांना नाव ठेवा. आणि आम्हाला खात्री आहे खासदारांची कामं तेवढी आहेत, तळागाळात पोहोचलेत, शंभर टक्के खासदार निवडून येणारच.
शिवाजी दादा तळागाळापर्यंत पोहोचलेले खासदार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. काय तुम्हाला वाटतं तुमची प्रतिक्रिया?
ताई म्हटलं तसं दहा वर्ष Shirur लोकसभा मतदारसंघाचं दादा प्रतिनिधित्व करतात. फार अपेक्षा दादांच्याकडून आमच्यासारख्याही कार्यकर्त्यांनी वेगळ्या पक्षाच्या व्यक्त केल्या होत्या. निवडून हा निवडणुकीचा भाग झाला, परंतु आल्यानंतर आज दादांचं या भागामधलं संपर्क कार्यालय आम्हाला आज माहीत नाही आहे. शेवटी एक खासदार म्हणून आम्ही वेगळ्या पक्षाचे जरी असलो तरी कामं घेऊन दादांच्याकडे जाण्याचा प्रयत्न आमचाही त्या काळामध्ये झाला. किंवा नगर रोडला दादांनी संपर्क कार्यालय उभं करण्याचा प्रयत्न केला, हडपसरमध्ये केला, पण कुठेही दादांचं संपर्क कार्यालय नाही. आणि आज आम्ही गावोगावी प्रचाराच्या निमित्तानं जातो त्यावेळेस प्रत्येक गावामध्ये दादा किती वेळ आले विचारल्यानंतर अतिशय अल्प प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतो. त्याहीपेक्षा किती निधी मिळाला हा जर विषय केला तर दहा वर्षामध्ये काही ठिकाणी दोन लाख, तीन लाख, पाच लाख हा इतकासा निधी, मला वाटतं पाच कोटी निधी करण्याचं कामही आपल्या आघाडी सरकारच्या काळामध्ये एका खासदाराला पाच कोटी निधी देण्याचं काम केलं. म्हणजे पाच वर्षामध्ये पंच्याहत्तर कोटी निधी जर मिळत असेल तर तो सर्वसामान्यपर्यंत पोहोचला जावा ही माफक अपेक्षा दुसऱ्या पक्षाचा प्रतिनिधी म्हणून आमच्यासारख्या कार्यकर्त्याला वाटते. आणि त्यामध्ये दादा दादा सपशेल अपयशी झाल्याचं जाणीव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अनेक वेळा त्या ठिकाणी.
दादा शिवाजीराव दादा सपशेल अपयशी झालेत आणि इथं कुठल्याही प्रकारचं त्यांचं संपर्क क्षेत्र नाही आहे, संपर्क कार्यालय नाही आहे आणि त्यांना कसा संपर्क साधायचा हा त्यांचा खरा प्रश्न आहे.
आता आता मी मी तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष आमचे सहकारी मित्र आहे, यांच्या बांधाला बांध आमचा आहे तिथं गावाचा. त्यांना मी सांगतो, त्यांना मी एकच सांगतो की दर रविवारी खासदार साहेब लांडेवाडीला जनता दरबार भरवतात, दर गुरुवारी भोसरीला संपर्क कार्यालय, आठवड्यातले दोन दिवस लोकांसाठी जनतेसाठी देणारा एकमेव खासदार असेल खासदार शिवाजीराव पाटील. आणि राहिला प्रश्न त्यांचा असा तर कात्रज ते तिकडं नाशिक बॉर्डर ते इकडं नगर बॉर्डर एवढा मोठा मतदारसंघ आहे आणि त्या मतदारसंघाचा सेंटर बिंदू केंद्रबिंदू मध्यभाग धरून त्यांनी भोसरीत एक ऑफिस चालू ठेवलेले आहे आणि एक लांडेवाडीला गुरुवारी भोसरीत, दर गुरुवारी भोसरीत असतात आणि दर रविवारी लांडेवाडीला असतात तिकडे ते. असा खासदार एकमेव आहे की ज्यांनी पंतप्रधान ग्राम सडक योजना पहिल्यांदा या भागात दाखवली असेल आणि ते रस्ते सुद्धा ह्या तालुका अध्यक्ष राष्ट्रवादीचे यांच्याच गावात पहिले ते फंड पडलेले आहेत, त्याच्यामुळे कामाच्या बाबतीत त्यांनी सांगूच नाही.
फंडाबद्दलचा एक पंतप्रधान ग्राम सडक योजनेचं काम जरी दादांच्या माध्यमातून एक केंद्रातले प्रतिनिधी म्हणून त्यांची मदत असते, परंतु जिल्हा परिषद ही राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसच्या ताब्यात असताना राज्य शासनाची मान्यता, राज्य शासन त्यावेळेस आघाडी सरकारचं होतं, तिथून केंद्राकडे गेल्यानंतर दादांची शिफारस एक खासदार म्हणून त्यांनी दिली. मी माझ्या मित्र स्वप्नील कुंजीरांना सांगतो की हडपसर विधानसभा मतदारसंघाचं मतदान पाच लाख, Shirur लोकसभा मतदारसंघाचं, Shirur हवेली विधानसभा मतदारसंघाचं साडेतीन लाख, असं साडेआठ लाख मतदारसंघाच्या मतदारांना वाऱ्यावर सोडायचं आणि भोसरीला आपलं संपर्क कार्यालय करायचं.
साडेआठ लाख मतदारांना वाऱ्यावर सोडले दादांनी असं.
याच्यामध्ये मतदार मतदारसंख्या जी आहे ती अलीकडच्या काळामध्ये वाढलेली आहे
भोसरी बो
ठीक आहे, त्या काळात सात लाखाचे
आणि शिवाजीराव दादा आढळराव पाटलांचं प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी ऑफिस आहे. मग याच्या उलट जर विचार केला, पूर्वीचे जे खासदार होते त्यांचं ऑफिस शोधायला मला सर्च करावं लागेल.
नाव नाव काय त्यांचं?
कोण खासदार कोण होतं हे माहित नाही लोकांना.
सर्वसामान्याला नाव पण सांगता यायचं नाही.
मग इथं कमीत कमी शिवाजीराव दादा आढळराव पाटील
दोन हजार दोन हजार नऊ पूर्वी कोण खासदार होते हे जर तुम्ही जनतेतलं विचारलं ना तर नावही सांगता येत नाही तुम्हाला.
यांना बर बरं ठीक आहे, यांना पुढे या पुढे या. यांना कुठला तरी कुठला तरी मुद्दा मांडायचा यांना. ते
आमच्या महिला भगिनींनी राष्ट्रवादीचा एक मुद्दा मांडला की तेहतीस टक्के आरक्षण फक्त पवार साहेबांच्या धोरणांमुळे मिळालं. तर मला उलट त्यांना प्रश्न आहे की पवार साहेबांनी किती महिलांना आता खासदार केला उमेदवारी दिली, याच फक्त ह्याच गोष्टी त्यांनी जाहीर करावं.
संसदेतलं आरक्षण वेगळं आहे.
ओके, या तुम्ही पुढे या.
संसदेत अजून संसदेत आरक्षणच नाही ना अजून, विधानसभेत संसदेत आरक्षण नाही अजून.
आरक्षणाचा आरक्षणाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरती जर बोलायचं झालं तर ज्यावेळी मंडल आयोग लागू झाला त्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये कोण होतं? देशामध्ये मंडल आयोगाची अंमलबाजी अंमलबजावणी करणारं पहिलं राज्य म्हणजे महाराष्ट्र. मग त्यावेळी सगळ्या समाजाचा त्यांना अभ्यास नाही करता आला का? मग मराठा समाजाचं आरक्षण का प्रलंबित राहिलं? मराठा संरक्षण मराठा समाजाचं आरक्षण कधी मिळालं? एक महाराष्ट्र राज्याचा ब्राह्मण मुख्यमंत्री असताना या ठिकाणी मराठा समाजाचं आरक्षण मिळू शकतं आणि गतकाळामध्ये अकरा मुख्यमंत्री मराठा समाजाचे होऊन गेले, तिथं मात्र समाजाचं काही त्यांना घेणं पडलंच नाही.
पूर्वीची विधानसभा विसर्जित होत असताना आघाडी सरकारनं मराठा आरक्षणाचा मुद्दा त्या ठिकाणी घेतला, तो कायद्याच्या कचाट्यामध्ये अडकला, परंतु आरक्षण नंतर निवडणुका लागल्या आणि कायदेशीर प्रक्रियेमध्ये तो प्रलंबित जरी निश्चितपणे झाला असला तरी नंतरच्या सरकारचं हे दायित्व आहे की समाजाला जे काय आरक्षण शासनाच्या मार्फत जाहीर केलं जातं ते देणं, त्या वर्गाचा मुख्याध्यापक म्हणून त्या शाळेचा मुख्याध्यापक.
म्हणजे या मतदारसंघात मराठा आरक्षणाचा सुद्धा मुद्दा चांगलाच हे होणार आहे यापुढं.
कार्यकर्ते विकासावरती आणि कामावरती चर्चा करतात, हे एक महत्त्वाची गोष्ट आहे या ठिकाणी. पण आता विकासाच्या थोडंसं बाजूला जाऊन एक मुद्दा आहे, बैलगाडा शर्यत ही या मतदारसंघातील चर्चेचा विषय ठरलेला आहे आणि राष्ट्रवादीचे उमेदवार डॉक्टर कोल्हे यांनी हा मुद्दा उपस्थित केलेला आहे की बैलगाडा शर्यत रद्द का झाली, त्या त्याचं एकमेव कारण म्हणजे खासदार आढळराव पाटील आहेत. तर आपण कार्यकर्त्यांकडून जाणून घेऊयात की मुद्दा काय आहे आणि नेमकं बैलगाडा शर्यत का बंद झालेली आहे, सांगा.
बैलगाडा शर्यती संदर्भात आत्ता जो प्रश्न उपलब्ध झाला तर बैलगाडा शर्यत ही कुणाच्या सत्तेच्या काळात बंद झाली याचा विरोधकांनी पहिला जबाब दिला पाहिजे. हे काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात ही बैलगाडा शर्यत बंद झालेली आहे आणि बैलगाडा शर्यतीच्या बाबतीत सर्वात जास्त केसेस ह्या Shivsena भाजपाच्या नेत्यांवर व खासदारांच्यावर बैलगाडा शर्यतीच्या केसेस आहेत. त्यांनी आतापर्यंत एवढे प्रयत्न केलेले आहेत, त्यासाठी दुसऱ्या कुठल्याही पक्षाच्या लोकांनी प्रयत्न केलेला नाही.
भरमसाठ जवळजवळ डझनभर आंदोलनं, शेकडोभर आंदोलनं ही खासदार आढळरावांनी केलेली आहेत. आणि खासदारांच्या बाबतीत जर बोलण्यासारखं येत आहे, काही जण म्हणतात खासदार दिसत नाही दिसत नाही. अहो, आमच्या पूर्व हवेलीत ज्या टायमिंगला खा आम्हाला ग्रामपंचायत सदस्य वर्ष वर्ष नजरत पडत नाही, त्यापेक्षा जास्त आम्हाला खासदार दिसलेले आहेत. आणि निधीच्या बाबतीत बोलायचं झालं तर निधी एवढा दिलेला आहे की पंधरा नंबर ते कवडीपाट टोल नाका आहे, हा जवळजवळ चाळीस ते पन्नास कोटी रुपयाचं काम हे खासदार शिवाजीराव आढळरावांच्या माध्यमातून हे बिना टोलचं काम झालेलं आहे. एक रुपयाही टोल आकारलेला नाही ह्याच्यावर. आणि समोरचा जो उमेदवार आहे त्याच्यावर त्यांना बोलण्याचा काही मुद्दा नाही. एक सेलिब्रिटी उमेदवार म्हणून सेलिब्रिटी उमेदवार म्हणून ते उभे आहेत. आणि जर सेलिब्रिटींवरच जर निवडणुका होत असेल तर गदर काढणारा सनी देओल हा पाकिस्तानमध्ये जाऊन उपसा उपसून तर तिथल्या लोकांवर दंगत करत होता, तर अशा माणसाला तुम्ही पंतप्रधान करणार का? त्या पंतप्रधान पदाच्या माणसाला देणार का? हे सेलिब्रिटीवर राजकारण अजिबात आणू नये. आमची सणा आमची सर्वांना आमची सर्वांना एक विनंती आहे की राजकारण हे विकासाचं झालं पाहिजे, एवढी आमची सर्वांना विनंती आहे.
हा, याच्यावरती तुमचं काय म्हणणं?
तो सेलिब्रिटी असेल ना तर स्मृती इराणी कोण आहे? तिला का तुम्ही पद दिलंय? स्मृती इराणीला तुम्ही काय देता? हेमा मालिनी ते कोण आहेत त्या? का ते सेलिब्रिटी नाही का?
भोगलेलं आहे ना पहिले त्यांनी,
आणि अच्छे दिन आने वाले है, अच्छे दिन आने वाले है, कुठे आहेत अच्छे दिन?
त्यांनी पक्षासाठी आणि देशासाठी पहिले त्यांनी काम केलेलं आहे.
शेतकऱ्यांचं आज किती नुकसान झालंय? मला आम्हाला एकच म्हणायचे, अच्छे दिन आने वाले है, कुठे आहेत अच्छे दिन?
पाच वर्ष त्यांनी देशासाठी गेलेले. शिरूरचा विषय चाललेला आहे. Shirur
एक मिनिट, एक मिनिट, एकच मिनिट, एक मिनिट.
एक मिनिट, हा इथं
मी आपण राजकीय नेत्यांना बऱ्यापैकी राजकीय कार्यकर्त्यांशी बोललो. इथं एक कॉमन प्रतिनिधी म्हणून आपण एक शेवटची प्रतिक्रिया, कारण आपला वेळ अठरा मिनिट असतो.
मला इतकंच सांगायचंय, मला इतकंच सांगायचंय.
आज आमचे आज आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे मित्र राजेंद्र चौधरी यांनी सांगितले की अच्छे दिन कुठे आहेत. तर मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की भारतीय जनता पार्टीची केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये राज्यामध्ये Shivsena भारतीय जनता पार्टीची सत्ता आली आणि सत्ता आल्यानंतर सर्वसामान्य जनतेला केंद्रबिंदू मानून या दोन्ही केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना तळागाळापर्यंत पोचाव्यात आणि सर्वसामान्य लोकांचा विकास व्हावा. तर आज आमची भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी सत्ता आली कदम वाकोस्ती, आणि कदम वाकोस्तीमधलं सांगतो की उज्ज्वला गॅस कनेक्शन योजनेच्या माध्यमातून साडेसातशे गॅस कनेक्शन आम्ही या भागामध्ये वाटले. त्याचबरोबर इमारत बांधकाम कामगार, एका बांधकाम कामगाराला दहा ते पंधरा लाख रुपये द्यायला जीवनामध्ये मिळतात, ते त्यांच्या आपण असंघटित कामगारांचं साडेसहाशे कामगारांची नोंदणी केली.
नाही, आपण प्रचाराचे मुद्दे नको, आपण फक्त इथल्या भागात
नाही नाही अच्छे दिन हे काय म्हणले की मग या सर्व आम्ही सर्व योजना तळागाळापर्यंत पोहोचवल्या.
मग हे अच्छे दिन नाही तर काय आहेत?
सर, माझा मुद्दा असा आहे, दोन्ही पक्षांना माझी विनंती आहे की आतापर्यंत काँग्रेस, राष्ट्रवादी, Shivsena बीजेपीवर आरोप करत होती की महाराजांचा वापर राजकारणासाठी केला जातो. पण आता मला एक गोष्ट सांगायची आहे की ज्या माणसाने आयुष्यभर धर्मवीर म्हणून जगला, धर्मवीर म्हणून जो माणूस मरणाला ज्यांनी कवटाळलं, त्या माणसाला जर तुम्ही फक्त राजकारणासाठी मालिकेत दर्ग्यात गेलेलं दाखवणार असाल, ठीक आहे, त्या काळची परिस्थिती वेगळी होती, आत्ताची परिस्थिती वेगळी आहे, पण राजकारणासाठी त्या माणसाला तुम्ही त्या ठिकाणी दर्ग्यात गेलेलं दाखवता. प्रचार असा होतो आत्ता की खरा इतिहास समोर आणला, खरा इतिहास समोर आणला. अरे खरा इतिहास हा विश्वास पाटलांच्या संभाजीपासनं तर शिवाजी सावंतांच्या छावापर्यंत आधीपर्यंत इथं होता, तुम्ही तो वाचलाच नाही तर तो तुम्हाला माहिती कसा होईल? आणि
मला एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक एकच मिनिट एकच मिनिट
त्यामुळं फक्त बाबा मालिका काढली म्हणून अमोल कोल्हेंना मतदान करणं
हा बस एकच मिनिट. माझ्याकडे वेळ फक्त अर्धा मिनिट शिल्लक आहे.
हे योग्य होऊ शकत नाही.
एक मिनिट नको, आम्हाला वेळ संपतोय. मी नाही एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एकच मिनिट मला, कारण हे लाईव्हची वेळ असती, माझी वेळ संपतीये, त्यामुळे मला याच्यापुढे नेता येत नाही.
मालिकेविषयी मालिकेविषयीच बोलायचं आहे आम्हाला.
तुम्ही इथं बघा, कारण राजकारणच्या आपण आता खूप एका इंटेन्सिव्ह चर्चेमध्ये आहोत.
एक अर्धा मिनिटासाठी मी स्वतः बोलतो सर, एक युवक म्हणून.
आपण पुढच्या गावामध्ये पुन्हा एकदा जाणार आहोत. मी इथं थांबतोय.